श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, विद्यार्थी पालकांसाठी अत्यंत धक्कादायक बातमी कुठली आहे, काय हे आपण या व्हिडिओत जाणणार आहोत. याआधी चॅनल नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारच्या प्रवेश प्रक्रिया, शैक्षणिक बातम्या, सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, arts, commerce, ITI, diploma, medical, science या सर्वांचे अपडेट्स भेटतील. अधिक माहितीसाठी nanafoundation7.com, nanafoundation7.com गुगलवर सर्च करा, सर्व अपडेट्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा. पावसाळा सुरू झालेला असला तरी मुंबईमध्ये अद्याप देखील तापमानात घट झालेली नाहीये. त्यामुळे अशा दमट उष्ण वातावरणात आपल्याला ऑनलाईन आईस्क्रीम मागवण्याचा विचार तुम्ही जर करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मुंबईमध्ये ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आईस्क्रीममध्ये चक्क मानवी बोटाचा तुकडा सापडल्याने खळबळ उडाली आहे. मालाडमध्ये ही घटना आहे. पूर्ण आपण वृत्त बघूयात. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघूयात की पूर्ण ही घटनाक्रम काय होतं. तर बघा, मालाडमध्ये राहणाऱ्या आर्लम ब्रँड सेरो यांचं वय 27 आहे. या महिलेने युमो आईस्क्रीम नावाचे कंपनीचे कोन ऑनलाईन ऑर्डर केले. रॅपर काढून आईस्क्रीमचा आनंद लुटत असताना तिच्या जिभेला काहीतरी टणक लागले आणि ती बाहेर काढून पाहिले असता तिला चक्क धक्का बसला. आईस्क्रीमच्या कोनामध्ये तिला मानवी बोटाचा तुकडा दिसला. त्यामुळे तिने याची तक्रार पोलिसांना केली. पोलिसांनी या मानवी बोट फॉरेन्सिक लॅबकडे पाठवलेले आहे. सदर महिला ही ऑनलाईन डिलिव्हरी ॲपद्वारे बटरस्कॉच फ्लेवरचे आईस्क्रीम कोन ऑर्डर केले होते. निम्म्याहून अधिक आईस्क्रीम खाल्ल्यानंतर तिला 2 सेंटीमीटर लांबीचा बोटाचा तुकडा आढळला. ॲर्लम बँडम सेरो ही MBBS doctor असल्याने तिला लगेच कळालं की हा मानवी बोटाचा तुकडा आहे. त्यामुळे त्यांनी पोलिसात धाव घेतली आणि त्याची तक्रार केली. त्यानंतर आता पोलिसांनी आईस्क्रीम कोनमध्ये सापडलेला बोटाचा तुकडा फॉरेन्सिक लॅबकडे पाठवला आहे आणि त्याच ठिकाणी आईस्क्रीम कुठे बनलंय, कुठे पॅक झालंय याची शोध घेण्यास सुरुवात केलेली आहे. पोलिसांनी आईस्क्रीम उत्पादक कंपनीचा फोन कॉल, ईमेल पाठवून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. तर तुम्ही देखील आता लहान मुलांना आईस्क्रीम कोन वगैरे देत असाल तर सावधगिरी बाळगावी. ऑनलाईन ज्या पण काही वस्तू येतात त्या आधी पहिले चेक करणं गरजेचं आहे. आता ही एक प्रकारची मानवाच्या जीवाशी, आरोग्याशी एक हानी होऊ शकते, अशा प्रकारच्या घटनाक्रम वाढत आहेत. तर याच्यावर काय राज्य सरकारने कठोर पाऊल उचलले पाहिजेत का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे या कंपनीला काय शिक्षा झाली पाहिजे कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. परत भेटूयात नवीन अपडेट्स सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.